चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
रस प्यायला ये म्हणलं माय.
एक काम कर, एखादी एक एक हा मला तुला माहिती मला आवडते का नाही पप्पी. हा आईला मजा आली बरं का. आता मी घेतो, मी हा घेणार ना, तुला काय विचारायची गरज आहे का? कोण आहे? अरे तुझ्या आईच्या डबल नवरे सगळं तुमच्या.
त्याचं काय झालं, ते झापूक झुपूक बघायला जायचं होता आणि ते माझं झापूक झुपूक चाललं इथं जायला माझं पायवर खाली. I I I तुझ्या आईला तुम्हाला नाही हो.
अरे बघ ना, सोनेरी पानं कसली छान दिसतात.
सोनेरी आहेत,
हा हा हा, हे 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 पान, वा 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 वा, अरे किती मस्त ना.
ला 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 ला.
अख्ख्या गावात आपलं नाव खराब झालंय. मी काय म्हणतो ऐक ना, गावात नाव कमवायसाठी काय केलं पाहिजे?
बलात्कार.
ए अरे तुझी अक्कल काय गुडघ्यात गेले का काय? अरे बलात्कार केलेली कुठे नाव होतं का? अहो काय झालं काय असं?
अरे काय नाही रे, काय थोडस माझ्या मुमे छाले पड गए भाई, थोडं तोंड आलंय ना. परवा खाल्लं मटण, ते कांड कधी चायला त्रास असं. ए मुख्यच्या मुस्काळ फोडू का?
पिंपळाच्या झाडावरून पान ओघळतं तेव्हा त्याचा आवाज होत नाही, याचा अर्थ असा नाही की त्याला इजा होत नाही.
अरे वा वा, खूप मस्त.
अरे का नाही?
रसावून मला आठवलं, गावातल्या आपण समध्या प्रतिष्ठित लोकांना आहे ना रस प्यायला बोलू घरी.
आता जोर चालला म्हणलं कुठं चालला हा जोर इच्छा, बाकी काय नाही.
तुला काय बाकीच्या पंचायत असेल तर कुठं जाईन आमचा, आम्ही तुला सांगतो ह्या पानपाचा सासरा मेला चाललो येतो का?
पार्टी ठेवली रसाची.
तुम्ही आंब्याच्या रसाची.
आंब्याच्या रसाची.
आंबा आहेत का देऊ?
निमंत्रण.
कसलं निमंत्रण?
काय काय
बोल ना तू.
साहेब रस प्यायला ये म्हणलं माय.
काय म्हणलं परत म्हण?
रस प्यायला ये म्हणलं माय.
काय काय?
रस प्यायला ये म्हणलं माय.
ते काय झाले, आमच्या एका गावात एक बाई आहे, तिला दोन सख्खे नवरे येत <laughs> आणि ती दोघं नवरे आले होते, ते म्हणले रस प्यायला या मला, मला काय कळलं म्हणून.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.